हा.
आणि हाय बी तेवढे क्लास मुलं बी त्यासनी मोटिवेशन वाढवायला मी वेळ दिला बरंचसं.
बरोबर.
डॉक्टर विठ्ठल लाने किंवा विश्वास नांगरे पाटलांचे क्लिप वगैरे ऐकवणे आणि मी मोटिवेशन वाढवायचो, त्यांना वेळ दिला जाता.
हा. <laughs>
आणि माझं त्या क्षेत्रात नॉलेज नव्हतं, तर त्या क्षेत्रात मी नेटवर सर्च करायचो किंवा नक्की काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे.
हा.
मग त्यांना आता का धाकटा सिव्हिलला इंजिनिअरिंग झाले, तर त्याला गेल्या 2 वर्षापूर्वीच मी यश अकॅडमी आणि हे जे मेडीची दिल्लीची त्यातली एक ॲप घेऊन दिली.
हा. हा. हा.
सिलेबस म्हणजे पुढे MPSC syllabus आधीच त्याला करायला लावलाय.
बर.
आता बघा MPSC पुढच्या महिन्यात आहे, त्याची तोंडी परीक्षा संपते अजून 4 दिवसांना.
हा हा हा. बर बर बर.
MBBS गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये?
मग तो म्हणतो मी गव्हर्नमेंट कॉलेज जे जेला आहे.
हा, गव्हर्नमेंट कॉलेज.
हा
बरं, मग झाले पूर्ण का?
झाले पूर्ण, आता इंटर्नशिप चालू आहे.
बर.
आणि परत PGची परीक्षा देऊन त्याला एक PGची बी ॲप दिली आहे.
बर.
PGची बी टॉपची एक ॲप तिथली मुंबईतली घेऊन दिली आहे. तर ती PG MBBS करत करत PGचा बी अभ्यास कर, परत एखादं वर्ष वाया जाऊ नये.
बरोबर.
MD वगैरे व्हायला परत 3 वर्ष लागतील.
बरोबर.
आणि तिथे MD तर आता सोपं नाही निरोसारखं, पण बघू आता कसं कसं साध्य होते.
हा.
शेतकऱ्याच्या पोरांना डॉक्टर होणं सोपं आहे का हो?
नाही एवढं सोपं नाही.
हा.
फक्त त्यांना आम्ही आमचा बी ज्यादा आदर्श दिला आणि बाहेरचे लोकांचा आदर्श दिला आणि प्रामाणिक राहिल्याचा परिणाम काय, मी स्वतः स्वतः असा आहे की हरामचा 1 रुपया घरात येऊन दिला नाही.
हा.
आमचे वडील शिक्षक होते,
बरं.
हा.
भाऊ क्लास 1 ऑफिसर असून हरवलं नाही, काय असेल ते कष्टाच.
बरोबर.
आता तुम्हाला तुमच्या तिथे वाटलं असेल 5 पैसे रोपाला वगैरे हे करते द्या, जिथं शेतीत वाचवता येईल तिथं वाचवतो आम्ही, पण कष्टाचं असेल तेच.
हा. हा.
हरामचा तर मी इथं सरपंच बनवतो नाही, मला लाखो रुपयाच्या लाच येत होत्या, पण त्यातला हराम नाही.
हा. हा.
करोड दिलं तर कशाला बळी पडत नाही. काय असेल तर चटणी भाकरी असेल तर कष्टाची.
कारण MBBS करणं म्हणजे तसं बघितलं तर
हा
नाही नाही, आता
नाही, एवढं
पेमेंट.
शेतकऱ्याचं स्वप्नच आहे,
टॉपर आहे की
हा.
फक्त स्वप्नच राहू शकते शेतकऱ्याचं.
होय ना?
46,000 फक्त फी
हा.
हा.
आणि त्यातून त्याला 25,000 स्कॉलरशिप माघारी मिळते. आता इंटर्नशिपला त्याला 18,000 चालू झाले
स्टायपन चालू झालं.
आणि तुमची कॅटेगरी ओपन असेल?
स्टायपंड चालू. हो ओपन.
ओपन. मित्रांनो, म्हणजे हे मला माहित नव्हतं, मला वाटलं ह्यांची पोरं पण शेतीच करतात काय. <laughs> इथं आल्यानंतर खूप चांगली गोष्ट सांगितली फडतरे साहेबांनी की शेतकऱ्याची पण इच्छा असते माझं पोरगं जास्त शिकावं, चांगल्या कॉलेजला जावं, पण बऱ्याच वेळेला पैसे नसल्यामुळं बऱ्याच वेळेला शेतकऱ्यांची पोरं शिकत नाहीत किंवा काही प्रमाणात सगळी जेवढी हुशार नसतात. आता फडतरे साहेबांचा मुलगा जेवढा हुशार आहे तेवढी हुशार असतीलच असं नाही मुलं. काही वेळेला पैसे वगैरे भरावे लागतात, काही वेळेला चांगल्या कॉलेजला ॲडमिशन मिळत नाही. मग अशा वेळेला बऱ्याच वेळेला शेतकऱ्यांच्या पोरांना कॉम्प्रोमाइज करावं लागतं. पण फडतरे साहेबांनी बघा चांगलं उदाहरण सांगितलं, त्यांचा दुसरा मुलगा पण सिव्हिल इंजिनियरला आहे, बरोबर?
हा सिव्हिल
सिव्हिल इंजिनिअर आहे, इंजिनिअरिंगला आहे,
बीटेक.
सिव्हिल कराड गव्हर्नमेंट झाले त्याचं आता पूर्ण.
बीटेकला, कराडला, कराड गव्हर्नमेंटला, मग दोन्ही गव्हर्नमेंटला. आणि एक मुलगा त्यांचा आता MBBSच्या शेवटच्या वर्षाला आहे, पूर्ण झाले, इंटर्नशिप करतात आणि त्यांना न्यूरोसर्जन व्हायचं आहे, तर त्यासाठी त्यांच्या आता PGसाठी प्रयत्न चालू आहेत.
आता त्याला नाही पूर्ण होत झालं, इंटर्नशिप करतो.
चांगली गोष्ट आहे.
शेतीतनं कष्ट करून पोरं एवढी शिकवणं, मोठी करणं खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे आम्ही बघतोय, मी बघतोय की आमच्या सुद्धा शिक्षणाच्या वेळेला घरच्यांना जर पैसे भरा म्हणलं असतं कुठं तर आम्ही शिकलो नसतो कधीच. आणि गुणवत्ता चांगली होती, त्यामुळं तुम्ही जसं सांगितलं तसं मला देखील 30,000 रुपये PhDला फेलोशिप मिळायची, त्यामुळे माझी पण PhD झाली. तर शेतकऱ्याची पोरं देखील आहेत अशी रेसमध्ये चांगली, पण फडते साहेब ही हाताच्या बोटावर मोजण्या इतपत सध्याची कंडिशन आहे असं म्हटलं तरी चालेल.
नाही, आता ह्या बाबतीत माझं एक मत आहे, बुद्धिमत्ता सगळ्यांची सारखी असते.
हा, सारखी असते, बरोबर.
गर्भातून मूल जन्माला आलं का नाही, मी तो अभ्यास केलेला आहे की सर्वसाधारण 2.5 लाख गोष्टी स्मरणात ठेवू शकतो सगळ्या संपूर्ण व्यक्ती.
हम्म
तुम्ही ठराविक वयात काय काय सेव्ह केल्या व्यक्ती किंवा काय तिला मला डिलीट मारायची सोय नाही.
हम्म
जो ज्याचे ज्यादा हार्मोन्स मारतात तो मतिमंद होतो.
हम्म हम्म
पण सर्वसाधारण माणूस असा बुद्धी बुद्धी बनवू शकतो की 2.5 लाख गोष्टी विदाउट क्लिक बाहेर काढू शकतो तो 2.5 लाख गोष्टी.
हम्म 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 बरोबर.
मग आपण बिनकामाच्या गोष्टी जर त्या भरल्या तर तो सक्सेस होत नाही. जर योग्य वयात 10वी 12वी पर्यंत जर योग्य वयात योग्य गोष्टी भरल्या तर A to Z लोक सक्सेस होणार.
मित्रांनो, शेतकऱ्याची पोरं लई अतिशय तल्लग असतात, ही एक गोष्ट तुम्हाला सांगतो अजून. कारण का माझा मुलगा आता 4 वर्षाचा, त्याच्यावरनं तुम्हाला मी सांगतोय शेतकऱ्याची पोरं तल्लग का असतात बघा. एकतर शेतकऱ्याची पोरं म्हणजे अशी रडत खडत जगणारी नसतात. कशी जिथं लात माराल तिथं पाणी काढायला असं शेतकऱ्यांना स्वतःच्या पोरांना देखील शिकवलेलं असते. प्रतिकूल परिस्थितीमध्ये पुढे जाणं हे शेतकऱ्याच्या पोरांना माहीत असते. आणखी एक गोष्ट, शेतीमधनं समजणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, समजा काही गोष्टी आता इथे या प्लॉटमध्ये एखादा लहान मुलगा जर आला आणि त्याला कळतंय 2 सरीतलं अंतर 8 फूट ठेवलंय, 1.25 फूट अंतर ठेवून काम केलंय, तर अशा पद्धतीनं जर नियोजन जर केलं असेल तर त्या पोराला पण पुढच्या गोष्टी सगळ्या समजायला मदत होते. म्हणून शेतकऱ्याची पोरं बुद्धीने खूप तल्लग असतात, हे मी आतापर्यंत जाणवलंय फडतरे साहेब. म्हणजे माझे वडील काही शाळा शिकलेले नाहीत, अजूनही बँकेत गेलं तर अंगठा करतात, पण मॅनेजरला एवढं सांगायची त्यांची ताकद आहे. एकदा मॅनेजरनं त्यांना स्लिप भरून दिली नाही, त्यांना सांगितलं माझं पोरगण पोरगी क्लास 1 ऑफिसर आहे, हे तुझं काम आहे, तू भरून दे. हा कॉन्फिडन्स कधी येऊ शकतोय? ज्या वेळेला त्यांची पोरं उच्च पदावर असतील त्यावेळेला शेतकऱ्याला सुद्धा कॉन्फिडन्स येऊ शकतोय की हे तुमचं काम आहे, तुम्ही करून द्यायचं. म्हणजे इथपर्यंत आमच्या आईवडिलांनी पण घडवले. तुम्हाला शुभेच्छा आहेत. खरं तर आम्ही आज या शेतावर ऊसाचा व्हिडिओ करायला आलतो मित्रांनो, आणि ऊसाचा व्हिडिओ पण केला, पण त्यांनी आत्ता सांगत असताना अमोलना मी हे अचानक शूट करत होतो, ते त्यांनाही माहित नव्हतं. त्यांची अशी परिस्थिती, ते मला म्हणले मला कॅमेरासमोर बोलायला भीती वाटते, पण त्यांना एवढं बोलतं केले आम्ही आज. आजचा हा व्हिडिओ तर बघाच, पण त्यांचा ऊसाचा केलेला व्हिडिओ देखील बघा. म्हणजे त्यांनी जी त्यांच्या मुलांना जी शिस्त लावली तीच शिस्त त्यांच्या शेतीमध्ये देखील दिसून येते. म्हणून महत्वाची गोष्ट आहे, शेतकऱ्यांनी शिस्त पाळली पाहिजे. ती शिस्त तुमच्या घरात येते, मुलात येते, आणि ती शिस्त परत तुमच्या पुढच्या पिढीमध्ये येते.
हा हाच संस्काराचा मेन भाग.
हाच संस्कार आहे. बरोबर. म्हणजे फडतरे साहेब, माझ्या मुलाला देखील, आता माझ्या मुलाचं वय 4 वर्ष आहे, त्याला देखील म्हणजे मी जरी शहरात राहत असतो सांगलीमध्ये, तरी पण त्याला मी शेतात आणतो, त्याला शेतातल्या सगळ्या गोष्टी माहित आहेत. इव्हन ऊसाच्या जातीपासनं कुठलं रोप आणतोय, बाबाची कंपनी कुठली आहे, Ganna Master म्हणजे काय आहे, गन्ना मास्टरमध्ये काय करतात, एवढं इथपर्यंत माहित आहे. नर्सरीत बियाणं कुठं येतंय, रोप कसं तयार केलं जातं, ह्या सगळ्या गोष्टी 4 वर्षाच्या पोराला कळतात. मला सांगा, त्याचं वय 18-22 वर्ष झालं तर त्याला ऑटोमॅटिकच ह्या गोष्टी कळतील. माझंही पोरगं तुमच्या पोरासारखं डॉक्टर होईल, काय होईल, भविष्य त्याचं त्याच्यासोबत आहे. पण शेतीतलं बाळकडू आम्ही त्याला देण्याचा प्रयत्न करू, जसं तुम्ही तुमच्या मुलांना दिले त्याबद्दल. शेतकरी तर तुम्ही चांगलेच आहेत, पण एक वडील एक बाप म्हणून तुम्ही खूप चांगलं काम केलंय.
अजूनही सुट्टी असली का नाही सगळी कामं करू लागते ती.
हा,
ते उद्या झाले तर त्यांची शेतीशी नाळ जोडलेली आहे मुलांची.
बर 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 बर, धन्यवाद.
मुलगी आमची क्लास 1 आहे, भावाची मुलगी सुपर क्लास 1 झाली आहे.
बर बर
MPSCतून मिळणारं शेवटचं पद मिळालं. आता धाकट्याचं तेच उद्दिष्ट आहे.
बर बर.
बांधकाम विभागात जे सर्वोच्च पद आहे सिव्हिल ह्याच्यातून सिव्हिल डिपार्टमेंट इंजिनियरमधून मिळणार, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर तहसीलदार लेवलचं ते पद आहे, ते पद त्यानं मिळवलं आहे.
हा हा हा, बर. हम्म.
डेप्युटी कलेक्टर लेवलचं पद येतं ते बांधकाम विभागात.
चाल. तुमचे बंधू काय करतात?
BSNL मध्ये क्लास 1 होते, ते आता रिटायर झाले.
BSNL retire झाले. बर बर, चालेल, ओके, धन्यवाद.